नमस्कार गुरुजी, श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया शिंदे, बॅच नंबर सोळा, वास्तू विशारद वर्गाची विद्यार्थिनी. अं, काल आपला वर्गाचा दुसरा दिवस होता, तर त्यामध्ये तुम्ही आम्हाला एक होमवर्क दिला होता की तुमच्या वास्तूमध्ये तुम्ही जि- जिथं आता राहताय तिथं काय दोष असतील तर ते तुम्हाला आज सांगायचं होतं आपल्या अं, आमच्या वास्तूबद्दल. तर मला अं, माझ्या वास्तूमध्ये जलतत्वामध्ये बिघाड असं जाणवतं की किंवा कारण माझ्या मुलांना कंटिन्यू सर्दी, खोकला अ, आणि कफ याचा खूप त्रास होतो. तसेच माझ्या मिस्टरांनी पोटाचा खूप त्रास होतो. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या वास्तूमध्ये जलतत्वाचा बिघाड असेल, कारण अम, जलतत्व हे ईशान्येला आहे आणि माझं पिण्याचं पाणी हे ईशान्येला नसून मी ते वायव्य दिशेला ठेवते. म्हणजे पिण्याचं पाणी माझं वायव्य दिशेला आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की ना अ, की जलतत्वामध्ये बिघाड आहे. धन्यवाद गुरुजी. काल तुम्ही जे आम्हाला ज्ञान दिलं ते एवढं सुंदर आणि तुम्हाला असं म्हणजे तुम्ही जेवढं एवढं भरभरून आम्हाला देता की आमची तेवढी कपॅबिलिटी नाही आहे की आम्ही ते एवढं म्हणजे साचवून ठेवू असं वाटतं. आणि ज्या नोट्स काढतो आम्ही, अ, तुम्ही त्या बघतच असाल, तर त्या नोट्समध्ये सुद्धा खूप काही नोट्सवरून किंवा तुमच्या लेक्चरवरून खूप काही शिकण्यासारखं आणि नवीन शिकायला काहीतरी मिळतं, याचा खूप आनंद आहे. तर सगळ्यात जास्त श्रेय त्याचं तुम्हाला. खूप खूप धन्यवाद गुरुजी, खूप खूप धन्यवाद.